लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये श्रीनाथ ज्वेलर्स यांचा मालक गौरव पाटील याच्या एका फोन कॉलमुळे सगळं सत्य समोर आलेलं आहे. याच्या एका फोन कॉल नंतर कला आणि अद्वैतला श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक गौरव पाटील आणि आता इकडे राहुल यांचं कनेक्शन समजताच मोठा धमाका झालाय. कसं ते पाहूया. इकडे आता अद्वैत आणि कला आता कन्सल्टंटकडे आलेले असतात आणि कन्सल्टंटला ते एकाच सुरामध्ये एकाच वेळेला सांगायला लागतात, सध्या तरी आम्हाला हे करणं शक्य नाहीये, पण आता सध्या आम्हाला एक केस सॉल्व्ह करायची आहे आणि ही केस सॉल्व्ह झाल्यावरती मग आता आम्ही तुमच्याकडे पुन्हा हा टास्क करायला येऊ. यावरती मग आता तो म्हणायला लागतो, कसं आहे ना, तुम्ही हे सगळं जे काही बोलताय ना, पण तुमचं नक्की काम तरी काय आहे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, कसं आहे, आम्हाला एका केसवरती स्टडी करायचं आहे आणि त्या संदर्भात आम्हाला दोघांना इकडे ह्या टास्कवरती फोकस नाही करता येणार, म्हणून सध्या तरी आम्ही आता हे सगळं थांबवतोय आणि त्यानंतर आमचं काम झालं की त्यानंतर आम्ही तुम्हाला अप्रोच होऊ आणि मग आपण आपला हा टास्क करू. यावरती मग आता इकडे कन्सल्टंट सांगायला तर ठीक आहे, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता हे करायचंय, ब्रेक घ्यायचा आहे किंवा थांबायचंय तर साधंच मी तुम्हाला एक टास्क देतो. म्हणजे कसं आहे, तुम्ही एकमेकांच्या कामामध्ये मदत करायची, एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला, तिसऱ्याने चौथ्याला. यावरती मग आता अद्वैत कला कन्फ्युज होतात, हे तिसरा आणि चौथे कुठून आणायचे, म्हणजे आम्ही तर दोघेच आहोत. यावरती ते सांगतात, अहो तसं नाहीये, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता तुम्ही काय करायचं, रिपीट रिपीट करायचं हो, म्हणजे तुम्हीच तिसरा तुम्हीच चौथा असं मी म्हणतोय. यावरती अद्वैत आणि कला म्हणतात, अच्छा अच्छा, मग हे ठीक आहे, हे आम्हाला जमेल एकमेकांच्या कामामध्ये मदत करणं. यावरती समुपदेशक सांगायला लागतात, म्हणजे कसं आहे, एकाने चहा बनवला, दुसऱ्याने गाळायचा आणि त्यानंतर एकाने जेवण बनवलं, दुसऱ्याने त्याला मदत करायची किंवा ऑफिसचं काम असेल तर तुम्ही त्यांना मदत करायची. असं एकमेकांनी जे काही काम आहे ते सोबत करायचं आहे, कोणतंही काम एकट्याने करायचं नाही, चालेल ना? असं म्हणत समुपदेशक आता एक सोपा टास्क देतात की ज्याच्यामुळे ह्यांना कोणते वेगळे एफर्ट्स करायला लागणार नसतात किंवा यांना वेगळं कोणतं काही काम करायला लागणार नसतं. हे आता समुपदेशकांनी या सगळ्यामध्ये ठरवल्यावरती मग अद्वैत कला म्हणतात ठीक आहे, आणि अद्वैत म्हणतो तसंही माझ्याशिवाय हिचं कोणतं काम होतच नाही, माझ्याशिवाय ही कोणतंही काम करू शकत नाहीये. कला म्हणते मी तुझ्याशिवाय काम करू शकत नाही की तू माझ्याशिवाय काम करू शकत नाहीयेस, तुझंच मला खरंच काही कळत नाहीये असं म्हणत कला त्याच्यावरती चिडलेली असते. अद्वैत म्हणतो तू गप्प बस, चल आता आपल्याला घरी जायचंय ना. यावरती कला म्हणते हो जायचंय, मी कुठे नाही म्हणते. यावरती अद्वैत म्हणतो माझ्याशिवाय तू एक काम नीट करू शकत नाहीयेस, त्यामुळे लवकरात लवकर चल असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो कलाला ज्या वेळेला घेऊन जात असतो तेव्हा स्वतःच धडपडतो, कला त्याला सावरते आणि काय बघितलं चांदेकर, म्हणजे आता मी तुला सावरतीये. अद्वैत म्हणतो बस झालं. यावरती आता इकडे समुपदेशक म्हणतात एकदम परफेक्ट, अशाच पद्धतीने या गोष्टी घडल्या पाहिजेत, असंच झालं पाहिजे असं म्हणत असताना दोघं जण घरी जायला निघतात. इकडे तोपर्यंत संगीताच्या घरामध्ये तमाशा चालू असतो. संगीताच्या घरामध्ये बायका आलेल्या असतात आणि काय ग संगे, तुला मोठा तुझ्या मुलींचा गर्व ना, माझ्या मुली अशा माझ्या मुली तशा, काय ग केलं तुझ्या मुलींनी, तुझ्या मुलींनी तुलाच आता या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटवलंय, तुझ्या मुलींनी तुलाच आता एकदम तोंडावरती आपटवलंय आणि आता तुलाच या सगळ्यामध्ये आणून ठेवलंय. तुला तुझ्या मुलींच्या रूपाचा गर्व होता, माझी मुलगी अशी माझी मुलगी तशी आणि माझ्या मुलीला मी श्रीमंत स्थळ शोधणार, तिच्या सौंदर्याच्या जोरावरती तू तिला श्रीमंत स्थळ शोधण्याचा प्रयत्न केलास. ज्या वेळेला तू आता तिला श्रीमंत स्थळ शोधण्याचा प्रयत्न केलास त्याच वेळेला तू त्यांना चांगल्या शिकवणुकी पण द्यायला पाहिजे होतास. ज्या वेळेला तुला आता कळलं की तुझी मुलगी चुकीचं वागती आहे तर या सगळ्यामध्ये तू तिला समजवायला पाहिजे होतंस, तू तिला समजवून तिला आता सांगायला पाहिजे होतं चार गोष्टी समजू तिच्या. चांदेकरांच्या इकडे जी गोष्टी राहते मुलगी तिला आता चार गोष्टी समजायला नको का? फक्त श्रीमंत नवरा मिळाला म्हणून आता सगळं संपलं. ज्याप्रमाणे मुलींचे लाड करतेस, ज्याप्रमाणे मुलींना या सगळ्यामध्ये आता पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतेस, त्याचप्रमाणे त्यांना चार गोष्टी समजावून सांगायला नको होत्यास का? यावरती काजू येते आणि तुम्हाला काय माहिती हो माझी आई काय करते ते, माझी आई या सगळ्यामध्ये आता काय वागणूक आम्हाला देते, ज्या वेळेला आम्ही चुकतो त्यावेळेला कसे आमचे कान पकडते, या गोष्टी थोडी ना तुम्हाला माहिती आहेत. तुम्ही तिच्यावरती बोलण्याचं अजिबात हे करू नका. आमची आई आमचे कान पण पळते आणि वेळेला आम्ही चुकलो तर आम्हाला बोलते सुद्धा, असं म्हणत काजू आपल्या आईची बाजू घेते. दिनकर सांगतो हो तुम्ही काय बोलताय, संगीने कधीही मुलींना पाठीशी घातलेलं नाहीये आणि काहीही झालं तरी सुद्धा संगी या सगळ्यामध्ये आता आपल्या मुलींना फटकारते सुद्धा, वेळेला बोलते सुद्धा. असं म्हणत असताना बायका काही ऐकत नसतात, त्या आता तिला बोलतच असतात. तोपर्यंत कला आता इकडे किचनमध्ये काम करण्यासाठी येते आणि ती सांगत असते रजनी काकू दुधीची भाजी करूया का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे रजनी सांगायला लागते चालेल कला. तितक्यात अद्वैत येतो आणि रजनी काकी तू मदत करायची खरंच काही गरज नाहीये, मी करतो की दुधीचा म्हणजे दुधाचा काहीतरी पदार्थ. यावरती रजनी हसायला लागते आणि निघून जाते. आणि त्यावरती आता इकडे अद्वैतला कळत नाही की रजनी काकी हसत का होती किंवा नक्की काय घडलं होतं. आणि तो सांगतो काय ग रजनी काकी माझ्याकडे बघत आता हसत का गेली होती. यावरती मग आता ती सांगते मला काय माहिती रजनी काकी का हसल्या ते, तू काहीतरी केलं असशील म्हणून हसले असतील. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो बरं ते सगळं जाऊ दे, मदत करायची आहे ना, चल काय करायचंय. यावरती कला म्हणते मुळातच मी दुधीची भाजी म्हणत होते, दुधाचा पदार्थ नाही. यावरती अद्वैत म्हणतो मी तरी कुठे म्हटलो, मी विचार केला की दुधी आणि दूध असं एकत्र मिळून आपण दुधी हलवा बनवूया, मी काही परफेक्शनिस्ट आहे, सगळं पद्धतशीर होईल. यावरती कला म्हणते दुधीची भाजी करायची आहे, भाजी, दुधीचे आपल्याला काही हलवा नाही करायचा आहे. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे मी तुला दुधी कापून देतो. कला म्हणते थांब, असं नसतं कापायचं, त्याची सालं काढायची असतात, सोलाणं घे आणि सोलाणं घेऊन त्यानंतर त्याची आता सालं काढ असं म्हटल्यावरती मग आता ती इकडे सोलाणं देते आणि दुधीची सालं काढायला सांगते. हे सगळं चालू असताना बायकांचे टोमणे काही थांबतच नसतात. तीन तुझ्या पोरी, तिन्ही पोरींना मी श्रीमंत घरात देईन, तिन्ही पोरींना मी असं करीन तसं करीन, पण हे करत असताना तिन्ही पोरींना मी सवया लावीन, वळणं लावीन, हे सगळं नाही सांगायचं. म्हणजे कसं आहे ना, तुझी नाही ना दिसायलाच फक्त चांगली आहे, पण आज चांदेकरांच्या घरात जाऊन तिने चांदेकरांच्या घरामध्ये जी काही माती केली ना त्यामुळे तुझं नाक कापलं गेलंय आणि यापेक्षा जास्त शर्मेची गोष्ट ती कोणती. आणि या सगळ्यामध्ये तू आता नैनाला थांबवायला पाहिजे होतंस, पण तू काय केलंस, तू माझ्या पोरी माझ्या पोरी असं करत सगळ्यांशी भांडत बसलीस, पोरींची बाजू घेत बसलीस, पोरींना पाठीशी घालत बसलीस. भोग तुझ्या कर्माची फळं, याच पोरी तुला आता कसा दणका देतील ते बघ असं म्हणत शेजारच्या बायका संगीताला अदवा तदवा बोलतात आणि निघून जातात. बायका तर निघून जातात, पण संगीताच्या मनावरती या सगळ्याचा खूप खोल घाव होतो आणि संगीताला रडू कोसळतं. त्यावर ती कला तिला जवळ घेते, आई तुला त्रास करून घ्यायची काही गरज नाहीये, त्यांना जे काही बोलायचं आहे ते बोलू दे असं म्हणत काजल तिला समजवते. आम्हाला माहितीये ना तू आमच्यावरती काय संस्कार केलेले आहेस किंवा आम्हाला मोठं करण्यासाठी तू काय केलेस ते, त्यामुळे लोकांचं काही ऐकू नकोस आणि आता स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत काजू तिला जवळ घेते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. बरं, आता इकडे कला आणि अद्वैत आपल्या घरी येतात आणि त्यानंतर आता इकडे केस संदर्भात चर्चा करत असतात की नक्की काय करायचं, कसं करायचं आणि या केसच्या संदर्भातली खूप मोठी कडी आता आपल्यापासून सुटते की काय हा विचार करत असताना इकडे आता कला सांगते, मला असं वाटतंय की आपण ज्या केसचा स्टडी करतोय ना त्यातला खूप महत्वाचा धागादोरा आपल्यापासून जरा दुरावला जातोय. यावरती अद्वैत म्हणतो कोणता धागादोरा? यावरती कला म्हणते मी तेच जाणून घेण्याचा विचार करत आहे की हा धागादोरा म्हणजे आता श्रीनाथ ज्वेलर्स. हे बघ, श्रीनाथ ज्वेलर्स या सगळ्यामध्ये खूप मोठं प्रस्थ आहे आणि श्रीनाथ ज्वेलर्स या सगळ्यामध्ये आता का बरं कला इकडे नैनाताईला मॉडेल म्हणून घेत असतील? यावरती अद्वैत म्हणतो कसं आहे, हे बिझनेस रायवली असलं ना की ते असं करतातच. आता बघितलं त्याने की आपल्या इकडे खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे, मग मुद्दामच त्यांनी हे सगळं केलेलं आहे. नैनाची चुकी आहे की तिने या सगळ्यामध्ये हे सगळं घडवून आणलं. कला म्हणते नाही, हे आत्तापुरतं नाहीये, मला असं वाटतंय की या सगळ्याच्या मागे आता काहीतरी आहे असं म्हटल्यावर ते अद्वैत म्हणतो म्हणजे काय? त्यावरती कला म्हणते बघ ना, आत्ता आपण स्पर्धेमध्ये भाग घेणार होतो, ज्या वेळेला आपण स्पर्धेमध्ये भाग घेणार होतो त्यावेळेला सुद्धा मी इकडे ज्वेलरचे डिझाईन बनवल्या होत्या. मी ज्वेलर्सचे डिझाईन बनवल्या आणि डिझाईन बनवल्यानंतर मग काय झालं, मग त्या डिझाईन आपल्या चोरल्या गेल्या, बरोबर ना? मग ज्या वेळेला आपल्या डिझाईन चोरल्या गेल्या त्यावेळेला त्या डिझाईन कुणाकडे सापडल्या आपल्याला? श्रीनाथ ज्वेलर्सकडे. हा योगायोग नाही असू शकत. आपण बघितलं होतं की त्यांनी पहिली आपली डिझाईन लॉन्च केली होती, मग आपली डिझाईन त्यांच्याचकडे कशी गेली? काहीतरी गडबड आहे ना. आणि मग अद्वैतला क्लिक होतं, नाही नाही, खरे जे काही बोलते ते खरं आहे. म्हणजे जे काही घडलंय ना त्यात श्रीनाथ ज्वेलर्स खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व आहेत हे आता अद्वैतच्या लक्षात येतं. कारण काही दिवसापूर्वी आपलीच हे म्हणजे आपलीच डिझाईन यांच्याचकडे कशी काय गेली, काहीतरी गडबड आहे आणि कलाच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे. आणि तो म्हणतो बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये राहुल पाटीलशी मी बोलून घेईल. यावरती मग कला म्हणते राहुल पाटील, राहुल पाटील कोण? यावरती अद्वैत म्हणतो विषय कोणाचा चाललाय? श्रीनाथ ज्वेलर्सचा ना. मग श्रीनाथ ज्वेलर्सचे मालकाचंच नाव आहे राहुल पाटील. यावरती कला म्हणते आणि तू त्याला कॉल करून तो तुला खरं सांगेल? अद्वैत म्हणतो मग काय करू, त्याच्या असिस्टंटला कॉल करू का? असं म्हणत दोघांच्या मध्ये बोलणं चालू असतं, काय करायचं, कसं करायचं, कुणाला कॉल करायचा. पण कला सांगतेस अरे आपण त्याच्या असिस्टंटला कॉल केलं तरी त्याला कळणार ना की आपण इन्क्वायरी करतोय, काय करायचं आपण? असं म्हणत असतानाच इकडे आता पोलीस राहुलला घेऊन घरी येतात. पोलीस राहुलला घेऊन घरी आल्यावरती ते त्याला फरफटत कलाच्या पायी टाकतात आणि आम्हाला पुरावा सापडलेला आहे की यांनीच हिरे चोरलेले आहेत असं आता सांगायला लागतात. त्यावरती कला म्हणते मला डाऊट होताच यांनी हे सगळं केलेलं आहे म्हणून. आता तर ही गोष्ट सिद्ध सुद्धा झालेली आहे की यांनीच या सगळ्यामध्ये आता आपल्या घरातल्याच हिरे चोरले आणि घर का भेदी आहे हा घर का भेदी असं म्हणत कला सांगते मला पहिल्यापासून डाऊट होता. यावरती चिडलेले पोलीस म्हणतात लवकरात लवकर तुमचा गुन्हा कबूल करा. आणि त्यावरती आता इकडे अधिकही राहुल गुन्हा कबूल करत नसतो. त्यावरती कला म्हणते घेऊन जा ह्याला पोलीस स्टेशनला, चार फटके पडले की खरं बोलेल. आता मात्र राहुल विचार करतो नाही नाही, मी जर का आत्ता काही बोललो नाही तर उगाचच मला या सगळ्यामध्ये अडकवलं जाईल आणि मग उगाचच जेलमध्ये जाण्यापेक्षा इथेच काय तो सोक्षमोक्ष लागू दे. आणि त्यानंतर मग तो म्हणतो नाही नाही, मला नका घेऊन जाऊ. यावरती पोलीस म्हणतात मग जे काही खरं आहे ते सगळं सगळं सांग तरच आम्ही या सगळ्यामध्ये तुला आता सोडू शकतो. असं म्हटल्यावरती तोपर्यंत त्यानंतर मग आता राहुल म्हणायला लागतो सॉरी सॉरी, मी माझा गुन्हा कबूल करतोय, मी सगळं नीट सांगतोय, मी खरंच गुन्हा कबूल करतोय, मीच हिरे चोरले होते, मीच ते श्रीनाथ ज्वेलर्सला दिले होते आणि मीच हा सगळा फ्रॉड करून अद्वैतला अडकवण्याचा प्रयत्न केला. कला म्हणते ऐकताय काय, ह्याला आता घेऊन जा. यावरती आबा पण चिडतात आणि बाद झालं, घरचा भेदी या घरात नकोच आहे आम्हाला, आत्ताच्या आत्ता खरंच ह्याला इथून घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, याला नजरेसमोर सुद्धा आता बघायची माझी इच्छा नाहीये असं म्हणत आता इकडे कलाने फाटकन त्याच्या थोबाडीत दिलेली असते आणि राहुल हे करून तू आता अद्वैतला अडकवण्याचा, चांदेकरला अडकवण्याचा जो काही प्रयत्न केलायस ना तो प्रयत्न मी कधीच होऊ देणार नाही असं म्हणत आता इकडे कलाने त्याच्या थाडकन थोबाडीत दिलेली असते. तोपर्यंत नैना हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला आबा म्हणतात, कला एकदम बराबर केलंस, एकदम बराबर केलंस, अजून दोन लगाव. आता हे सगळं रोहिणीचं स्वप्न असतं. रोहिणी स्वप्नात जागी होते आणि हे काय, नाही नाही, मला राहुलशी बोललंच पाहिजे. ह्या राहुलने जर काही पुरावे ठेवले असतील आणि गाफील राहिला असेल तर या सगळ्यामध्ये आता हे आपल्याला सिद्ध म्हणजे राहुलशी बोललंच पाहिजे. मग मध्यरात्री ती आता उठते आणि ती उठते आणि ती सांगायला लागते की मला राहुलच्या खोलीत जायला पाहिजे आणि ती राहुलच्या खोलीत येते. ज्या वेळेला ती राहुलच्या खोलीत येते, राहुल गाढ झोपेत असतो आणि दार वाजल्यावरती तो म्हणतो की जा नैना दार उघड. नैना म्हणते नाही नाही तू जा, इतक्या रात्री मी कुठे जाऊ. मग अखेर डोळे चोळत तो खाली येतो आणि त्यानंतर त्याला आता रोहिणी बाहेर आणते आणि रोहिणी सांगायला लागते, काय रे इतका गाढ कसा झोपू शकतोस, मला इथे स्वप्नामध्ये कलाने तुला अरेस्ट केल्याचं आलं. यावरती तो म्हणतो मॉम चिल, माझ्या विरुद्ध मी कोणताही पुरावा आता कलाला सापडेल असा काही ठेवलेलाच नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ती मला पकडू शकणार नाही. यावरती आता इकडे सांगायला लागते रोहिणी, तू इतका ओव्हर कॉन्फिडन्स राहू नकोस, बघितलंस ना ती कला काय काय करते ते. यावरती राहुल सांगतो तू एकदम शांत बस बरं, काहीही होणार नाहीये. इकडे कला आपल्या रूम मध्ये येते आणि ती विचार करत असते काय करू काय करू, काय ह्या गोष्टी घडतायत, म्हणजे आता कुणावरती डाऊट घेऊ, श्रीनाथ ज्वेलर्सचं हे सगळं कसं काय करायचं असं म्हणत कला आता विचार करत असताना अद्वैत येतो आणि आपली गादी टाकून झोपायला निघतो. त्याच्यावरती बेडशीट पण नीट टाकत नाही. मग कला म्हणते हे काय सगळं अस्ताव्यस्त. यावरती तो म्हणतो तुला काय करायचंय, तुला काहीही करायचं नाहीये, तू हो बरं बाजूला. कला म्हणते बाजूला हो, मला नीट बेडशीट टाकू दे, तू ह्या अशा घाणेरड्या गादीवरती झोपतोस तर मला झोप येणार नाही. तो म्हणतो तुला काय करायचंय, तू हो बाजूला. आता कला पद्धतशीररित्या गादी व्यवस्थित करते. अद्वैत म्हणतो कशाला इतका वेळ घालवायचा, ते 15 मिनिटं जर का तू गादी सेट करण्यासाठी लावत असशील तर मी 15 मिनिटं जास्त झोपेन ना, म्हणून मी आता फार काही हे करत नाही. कला म्हणते कसं झालं तू, आधी तुला बेडशीटला एक साधी सिंगल सुरकुती असलेली चालायची नाही आणि आता तू म्हणतोस की राहू दे हे सगळं. नाही नाही, मला हे चालणार नाहीये, तू जे काही करतोयस ना मला हे अजिबात चालणार नाही, मी गादी नीट करणार. पण अद्वैत आता गादी नीट केली असली तरी सुद्धा तो आता तसाच त्याच्यावरती झोपी जातो आणि त्यानंतर इकडे तो म्हणतो इतका वेळ घालवण्यापेक्षा मी आता मस्तपैकी विचार करतोय की उद्याच्या ह्याचं काय करायचं. यावरती कला म्हणते मी पण तुला तेच म्हणते. यावरती अद्वैत म्हणतो मला काय वाटतं माहितीये का, मी श्रीनाथ ज्वेलर्सच्या असिस्टंटला कॉल करतो. कला म्हणते मी तुला मगाशी पण म्हटलं होतं असं केलंस ना तर तो असिस्टंट त्या श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला सांगेल ना की तू काय तिच्याशी बोलतोयस ते, आणि मग तो अलर्ट होईल. आपल्याला त्याला अलर्ट होऊ द्यायचं नाहीये. अलर्ट होऊ न देता आपल्याला या सगळ्यामध्ये त्याचा काटा काढायचा आहे. कसा ते आपल्याला ठरवायला पाहिजे. अद्वैत म्हणतो हो ते मला पण समजतंय, पण नक्की काय करायचं काही कळत नाहीये. असं म्हणत कला आणि अद्वैत आता इकडे मिशन श्रीनाथ ज्वेलर्स हे आता आरंभलेलं असतं आणि या मिशन श्रीनाथ ज्वेलर्समध्ये नक्की काय शोधायचं आहे, या मिशन श्रीनाथ ज्वेलर्समध्ये तो आता कसा काय आपल्याला सापडणार हे सगळं आता शोधत असताना दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट टेबलवरती ज्या वेळेला कला आता राहुलचा फोन वाजतो, तो फोन घ्यायला येते, त्याच्यावरती GP म्हणजे गौरव पाटील हे नाव असतं आणि त्यामुळे कलाला जरा संशय येतो, कारण तिला हे नाव आदल्या रात्रीच कळलेलं असतं. आणि मग आता गौरव पाटील हा फोन आल्यावरती ताबडतोब कला काही बोलणार तितक्यात राहुल येतो, फोन हिसकावून घेतो. कलाला हे सगळं डाऊटफुल वाटतं आणि कला अद्वैतला म्हणते म्हणजे हे सगळं काय आहे, का त्याने फोन हिसकावून घेतला, तुला कळतंय GP म्हणजे गौरव पाटील असू शकतं ना. आता मात्र अद्वैतला धक्का बसतो आणि आता राहुल या सगळ्यामध्ये श्रीनाथ ज्वेलर्स सोबत इन्व्हॉल्व आहे हे सत्याचा असा कलाने उलगडा केलेला असतो.